शेतकऱ्यांसाठी झटपट बातम्या. उन्हाळी सोयाबीन लागवड शेतकऱ्यांसाठी तोट्याचीच. भाव मिळत नसल्याने सोयाबीन उत्पादक त्रस्त. सरकारचा तीन कलमी प्रस्ताव जरांगे पाटलांनी फेटाळला. शिष्टमंडळासोबत झालेली दीड तासाची चर्चा निष्फळ. दुग्धजन्य पदार्थ निर्यातीत बेचाळीस टक्के घट. कांदा, द्राक्ष, तांदूळ, साखरेपाठोपाठच दुधाशी संबंधित पदार्थांना सरकारी धोरणांचा फटका. द्राक्षांना आयात करातून हवे पन्नास टक्के अनुदान. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना द्राक्ष आयात शुल्क अनुदानाबाबत निवेदन देताना द्राक्ष उत्पादक शेतकरी. कांदा शंभर ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये मंगळवारी कांदा किमान दर शंभर ते कमाल दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल मिळाला. पपईला पाच किलो दराची मागणी. खानदेशातील अनेक भागात शेतकऱ्यांकडून पपई काढणी बंद. एक लाख त्रेसष्ट हजार हेक्टर क्षेत्र रब्बी पेरणीपासून वंचितच. पुणे विभागातील स्थिती. उत्पादन काहीसे घटण्याची शक्यता. हळदीच्या निर्यातीत सतरा हजार टनांनी वाढ. देशातून वर्षभरात एक पॉईंट सत्तर लाख टन निर्यात. भारतीय शेतमाल तपासणी युरोपमध्ये अधिक काटेकोर. कीटकनाशक अवशेषांवर वाढणार विषारी घटकांवर नियंत्रण. जानेवारी संपला तरीही हात आखडताच. जलसंपदा मुद्रा व जलसंवर्धनाचा खर्च अठ्ठावीस टक्केच. मोठी बातमी. जरांगे पाटलांचा मोर्चा मुंबईत दाखल होण्यापूर्वीच पोलिसांचा मोठा निर्णय. महामार्गावर नो एंट्री. खानदेशात पपई आवक स्थिर. जागेवर किंवा शिवार खरेदीत प्रति किलो दोन ते चार किलोचा दर. पपई उत्पादक शेतकरी संकटात. एक मराठा लाख मराठा घोषणेने दुमदुमली पुण्याची वेस. जरांगे पाटील यांचे जंगी स्वागत. आंदोलनासाठी भाकरी अन बेसन. एक मराठा लाख मराठ्यांच्या घोषणा. नवी मुंबईत रात्रभर भगवे वादळ. जरांगे पाटील उपोषणावर ठाम. पदयात्रा नवी दिल्लीतच रोखण्यासाठी सरकारची धावपळ. बहात्तर टक्के समांतर आरक्षणाची योग्य अंमलबजावणीच नाही. राज्य सरकारने काढले परिपत्रक, दिले निर्देश. आरक्षणाचा सूर्य पाहण्यासाठी माथाडींची बेचाळीस वर्षांपासून प्रतीक्षा. एकोणीसशे ब्याऐंशीच्या लढ्याच्या आठवणींना उजाळा. आंदोलकांच्या सेवेसाठी दिवसरात्र मेहनत. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही आजच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये सामील करण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. धन्यवाद.